हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणी. तर माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघितलं आहे मी काय <laughs> थंबनेलवरून तुम्हाला कळलं असणार आहे, कारण की भुशी डॅम आपण आज बघणार आहोत. पूर्ण शूटिंग केलेली आहे, बघितलं नसेल तर चला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवते. तर मी गेले होते भुशी डॅमला आणि आता इथे बघा मी सगळी शूटिंग केलेली आहे. तर सगळ्यात पहिलं मी वरचं दाखवलेलं आहे तुम्हाला, तिथून पाणी येतो, पूर्ण असं भरलेलं आहे वरती डॅम. आणि आता खालच्या साईडला बघा एवढा आवाज आहे तिथे की काही सुचतच नाही माणसाला, काही होत नाही. आवाज आहे, मध्ये मध्ये मी ठेवलेला आहे थोडासा आवाज. बघा गेल्या वर्षी एवढे लोक वाहून गेले तरी पण पर्यटक बघू शकता तुम्ही, सगळीकडनं जाम गर्दी झालेली आहे. आणि पाणी बघा एवढं जोरात. हा आवाज आहे त्या पाण्याचा की माणसाला तिथं जवळ थांबूशी वाटत नाही, एवढं पाणी जोरात वाहत आहे. आणि पर्यटकची गर्दी बघसाल तर एवढी आहे, फुल गर्दी आहे तिथे. गेल्या वर्षी किती नुकसान झाली, एक पूर्ण कुटुंब वाहून गेलेलं आहे, तरी पण एवढे पर्यटक येतात आणि पाण्यामध्ये एन्जॉय करण्यासाठी. तर बघू शकता वरच्या साईडला बघा, इथं पूर्ण डॅमवर फुल झालेला आहे आणि वरती डोंगरावरनं इथे झरी वाहत आहेत. आणि अशा पद्धतीने इथं पा असं खोललेलं आहे, तिथून पाणी येते बघा इथं खालच्या साईडला. इथं नाश्ता वगैरे सगळं काय मिळतं, मकाचे कणसं वगैरे भेटतात, लुडस, चायनस हे काय मॅगी वगैरे जे आहे तिथे भरपूर काय भेटतं. तर इथे लोणावळ्यात खूप चांगलं ठिकाण आहे. तर इथे खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. बघू शकता तुम्ही. तिथे वरती जाऊ देत नाही कोणालाच, थोडं असते इथे, तरी पण लोक आकर्षण जातात. गर्दी बघा, गर्दी खूप आहे. कुणी कुणी गे- गेलेलं आहे भुशी डॅमला तुम्ही सांगा. किती जोरात पाणी आहे. गर्दीच्या आधी लोक खूप तर मी फक्त इथे लोक वाहून गेले, मी सोडून गेलेले आहे. मी फक्त दोन वेळा गेलेले आहे इथे. एकदा गेले होते तेव्हा सुद्धा मी पाण्याच्या बाहेरच होते. आणि आता मी दुसरी वेळ आली, पाण्याचा प्रवाह कधी करते, कधी करते पाण्याचा.
तिथे जवळ उभा राहून मी बघितलेलं आहे, एवढं जोरात पाणी वाहते.